मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
पलूस शहरात वीरशैव ककया समाजाच्या नामफलकाचे अनावरण. आज पलूस शहरातील वीरशैव ककया समाजाच्या नामफलकाचा अनावरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी घनश्याम पोळ, सूर्यकांत शिंदे, अरुण शिंदे, विनायक पोळ, राजाराम पोळ, गणेश पोळ, प्रभुदास पोळ, विलास पोळ, आनंदा पोळ, प्रकाश शिंदे, भगवान पोळ, नारायण पोळ, दामोदर जाधव, राजू सोनवणे, सुवर्णा कुंभार, आशा जाधव, निर्मला पोळ, शोभा शिंदे, सुनीता सोनवणे, लता पोळ, विपुल पोळ, विश्वजित शिंदे व सर्व समाज मान्यवर यांच्या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून नामफलकाचं अनावरण करण्यात आले. यावेळी सर्व समाज बांधवांचा आभार ऋषिकेश सोनवणे यांनी मानले.